पूर्ण प्रभा पाथोदपतिपंथ मंत्र परिश्रान्तश्च लोकस्य स्फुरजित भीम भवाटवी समतटस्थं नागदेवं सदा सारासार विचार सुंदर गिरां पारांगतं नौम्यहम्. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपण चक्रधर स्वामी जयंती आणि संन्यास दीक्षाविधी या दोन्ही कार्यक्रमांच्या निमित्ताने आपल्याला देवेगावकर बाबांनी आमंत्रण दिलं आणि त्या आमंत्रणाला मान देऊन आपण सर्वत्र एकत्र आलेलं. या आमंत्रणाचे प्रमुख पाहुणे आदरणीय श्रद्धेय श्री आर्णीकर बाबा, आदरणीय श्रद्धेय देवेगावकर बाबा, आदरणीय श्रद्धेय श्री गोपीराज बाबा, आदरणीय श्रद्धेय श्री फलटणकर बाबा, आदरणीय श्रद्धेय श्री संतोष मुनी शास्त्री, आदरणीय श्रद्धेय श्री कारंजेकर दादा आणि उपस्थित व्यासपीठ तसेच संत महंत भिक्षुक वासनिक आणि भाविक भक्त, आपण आतापर्यंत तुम्हाला सर्व श्रोत्यांनी अनेक प्रकारे समजून सांगितलेले म्हटलं तरी चालेल, कारण चक्रधर स्वामींनी हा आज पतित उठवलंय, म्हणजे जे उद्धरण कार्याला त्यांनी आज सुरुवात केलेली आहे. अवतार धारण केला म्हणजे काय केला, तर या जीवाच्या भल्याकरता किंवा या जीवाला ज्ञान देण्याकरता. ज्या वेळेला परमेश्वराला सृष्टी रचना करावा ही जेव्हा प्रवृत्ती झाली त्यावेळेला परमेश्वराने आधी शोध केला की आपलं ज्ञान कोणाला द्यावा. जे चार पदार्थ आहे या सृष्टीमध्ये, नित्य जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर. या चार पदार्थामध्ये परमेश्वराने म्हणजे परमेश्वर हा एक पदार्थ मानला गेलेला आहे. या परमेश्वराने या तीन पदार्थाची शोधणी केली, जीव, देवता आणि प्रपंच. प्रपंच पाहिला तो नाशिवंत आहे. आता आपल्याला दिसतो हा सर्व प्रपंच आहे, जी काही सृष्टी रचनेला आलेला हा सर्व प्रपंच आहे आणि आपण सुद्धा पंचमहाभूतापासून बनलेलो आहे, म्हणजेच हा प्रपंच आहे. आणि हा प्रपंच कसा दिसतो तितका नाशवान आहे. हे देह सुद्धा नाशवान आहे, हे सुद्धा आपण मातीत मिळवलं जातं आहे. आज आपण इतकं सुंदर दिसतो, इतकं चांगलं दिसतो, परंतु याची सुद्धा गती काय आहे, मातीला माती मिळते शेवटी. म्हणून हा प्रपंच नाशवंत आहे, यातला काही उपयोग नाही, हे स्वामींनी पाहिलं. देवता तर देवता कशा आहे, त्या नित्यबद्ध आहे. देवतेला दुसरं काही प्रभाव होत नाही, ना सुख ना काहीच. म्हणून देवतेला सुद्धा काही देऊ शकता येत नाही किंवा त्याच्यावर सुद्धा काही प्रयोग होऊ शकत नाही. मग शेवटी जीवाची शोधणी केली परमेश्वराने, तर जीवच हा सर्व गोष्टीला योग्य आहे. याचं केले भले ते होय. जर भलं केलं तर भलं होऊ शकतं या जीवाचं, आणि नाही तर मातीत मिळायचं तर तो मातीत मिळतो कोण्याही प्रकारे. देवाने सांगितलं कोवळे वाळू कासे, आणि त्या कोवळे वाळकाचा दृष्टांत स्वामींनी दिलेला आहे. तो कोवळे वाळू कासे त्याचे तळी होय, सांबारी होय, कुशंबिरी होय, हिरवे खावोय. तसा हा जीव याचा जर कोवळा असेल, हा नूतन अनुसरणाला निघालेली ही मुलगी आज, हिने आपल्या जीवाचं जे काही भलं करायचं म्हटलं ते होऊ शकेल. हिने आचार केला आचार होईल, वैराग्य केलं वैराग्य होईल. हिने ज्ञान काढून धर्मप्रचार केला तरी ती धर्मप्रचार करू शकेल. म्हणजे आपल्या जीवाचं जे काही भलं करायचं ते करू शकतं. प्रत्येक जीवाची ही एक व्यवस्था आहे की तो आपल्या जीवाचं ज्या प्रकारे व्यवस्थापन करेल त्याच्या त्या प्रकारे तो तसा होईल. तो चांगला असेल तर चांगला होईल, वाईट असेल तर वाईट होईल. हे प्रत्येक म्हणजे या जीवाला ज्ञान देण्याकरता परमेश्वराने प्रत्येक सृष्टीमध्ये अवतार धारण केला आहे. तसंच या सृष्टीमध्ये सुद्धा परमेश्वराने अवतार धारण केला. पहिले स्वामी चक्रपाणी अवताराच्या रूपात आले. आता त्याचा पुन्हा इतिहास मी सांगत नाही, आताच बाबांनी तुम्हाला समजावून सांगितलं. मग त्यानंतर स्वामींनी पतित उद्धार केला. पतित म्हणजे आयत्या प्रेताचा स्वीकार केला. अचानक परमेश्वराची प्रवृत्ती बदलली कामाख्याच्या निमित्ताने, कुठेतरी अवतार धारण करायचा तर कोण्या जीवाचा, तर 7 दिवस अहोरात्र स्वामींनी चिंतन केल्यानंतर हा विशाल देव नावाचा जो राजा होता भरवशीला, आणि त्याच्या पुत्राला 7 दिवस रुजल झाली, म्हणजे ताप काय थंडी काहीतरी आली, आणि त्या निमित्ताने तो त्या देहातून गेला. आणि मग त्या आईच्या देहाचा परमेश्वराने स्मशानात आणल्यानंतर बरोबर 12 वाजेच्या टायमाला त्याचा स्वीकार केला. म्हणून आपण चक्रधर जयंती ही 12 वाजता करतो. काय करायची गरज आहे आपल्याला? आपण केली तरी परमेश्वर अवतरलेला आहे, नाही केली तरी अवतरलेला आहे. परंतु त्या परमेश्वराने आपल्याकरता एवढे खटाटोप केली, इतका त्रास सहन केला, तो आनंदात होता ना तिथं, त्याला काय गरज होती का? परंतु या जीवाचं दुःख पाहू शकलं नाही. तमाममध्ये हे जीव कसे होते? जडमूड पडलेले होते, मातीच्या गोळ्यासारखे, याला काहीच लवलेश नव्हतं. परंतु असे जीव पडलेले ना, हे काही करण्यालायक आहेत, म्हणून परमेश्वराने हा सृष्टीरचना करून या जीवाला ज्ञान दिले. आणि ज्ञान झाल्यानंतर या जीवाने आपलं काय भलं करायचं ते करावं म्हणून पुढं परमेश्वराने जे उद्धारण कार्य सुरू केलं आणि ते पैठणपासून केलेलं आहे. तर ह्या अशा ह्या अवतार दिनानिमित्त मी तुम्हाला चार शब्द बोलले, परंतु ह्या मुलीने जे अनुसरण घेतलंय तिने आपल्या कडाने घेतले, ती आता बोलली तुमच्या समोर. आणि ते आज लहान नाही, जरी लहान दिसत आले ते आता 25-26 वर्षाचे आहे. ते आपल्या कडाने आपल्या प्रयत्नाने अभ्यास पूर्ण कॉलेज शिकली, शाळा शिकली, कॉलेज झालं आणि इतर ब्रह्मविद्येचा अभ्यासही तिचा झालेला आहे. ते अनुसरलेली आहे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने अनुसरलेली आहे, परंतु तिचं अनुसरण सिद्धीला गेलं पाहिजे. त्या अनुसरण सिद्धीला जाण्याकरता तिने आपल्या प्रयत्नाने राहिले पाहिजे. जसा याचा दृष्टांत स्वामींनी सांगितलेला आहे, कशाचा काय गारुड्याचा काय त्याला हा वरतेचा दृष्टांत, वरतेचा दृष्टांत सांगितलेला आहे. कोणी एक वरतेवर चाले, वरते म्हणजे डोंबारी, ते डोंबारी काय राहतात, आपला खेळ मांडतात, दोन्हीकडे दोन खांब रवतात, एखाद्या मुलाला त्याला दोरी बांधतात आणि एखाद्या मुलाला त्यांनी शिकवलेलं असतं त्या दोरीवरून कसं चालेल, तो त्या दोरीवरून बरोबर चालतो. खाली सगळे लोक पाहायला बसलेले असतात, कोणी ढोलकी वाजवते आणि तो मुलगा या टोकाच्या त्या टोकाला त्या दोरीवरून चालतो. दोरी म्हणजे काय मोठी नसते, बारीक दोरी असते, त्या दोरीवरून तो चालतो. त्या दोरीवरून चालताना जर त्याचा तोल गेला तर पडतो, परंतु तोल कसा जाईल, तो आपल्या साध्याकडे लक्ष दिलेलं असतं त्याचं. या टोकाच्या त्या टोकाला जायचं ना तिकडेच त्याचं लक्ष असतं. तो डावीकडे न पाहे, उजवीकडे न पाहे, आपण याकडे न पाहे, सभेकडे न पाहे. तर असा जर त्याने जर आपलं रक्त साधलं तर तो या टोकाचं त्या टोकाला जाऊ शकतो. तो डावीकडे पाहे, एखाद्या वेळेस डावीकडे पाहिल, एखाद्या उजवीकडे पाहिल, कोणाकडे तरी लक्ष जाईल आणि त्याचं जे लक्ष आहे तो टोक गाठण्याचं ते विचलित होऊन जाईल आणि तो पडल, त्याचे हाड गुडनते. तसंच जर हिचं लक्ष जर त्या परमेश्वराकडे असलं की माझं साध्य काय आहे, मला ते गाठायचं आहे. लोक मला काय म्हणतात, कोणी चांगलं म्हणतात, कोणी वाईट म्हणतात, कोणी काय करतं, कोणी चांगल्या प्रकारे चित्त तिथं धर्माकडे वळवेल, कोणी काही गोष्टी सांगून वा तू एवढी तरुण आहे कशाला अनुसरली, असं झालं तसं झालं असं काही सांगतील. पण त्या कोणत्याही गोष्टीकडे चांगल्या वाईट गोष्टीकडे लक्ष न देता आपलं साध्य काय आहे त्याच्याकडे लक्ष जर दिलं तर अनुसरण सिद्धी जायला वेळ लागत नाही. अनेक आपल्यासारखे आपण परमेश्वराचे म्हणून आपण संरक्षक आहे ते, परंतु ज्याचा धर्म त्याने तिने तिच्या कडाने घेतलेला आहे, ज्याचा धर्म त्याने शेवटपर्यंत न्यायचा आहे. दीक्षा देणारे म्हणजे देत नसतात, तर घेणारे आपल्या आवडीने घेत असतात, परमेश्वर जाणून घेत असतात. म्हणून तो परमेश्वर त्यांनी आपलासा करावा ही मी परमेश्वर त्यांनी प्रार्थना करते की तिने आपला धर्म आपलासा करावा आणि आपलं साध्य तिने गाठावं ही मी तिच्याकडून अपेक्षा करते. आणि मला बाबांनी या कार्यक्रमाकरता आवर्जून बोलवलंय म्हणून बाबांचे मी आभार मानते. आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. आपण सर्वजण या सभेला शेवटपर्यंत व्यवस्थित बसले, सर्वांनी ऐकून घेतलं, अनेकांचे विचार, सुंदर सुंदर विचार सर्वांनी सांगितलेले, तर सर्वांचे विचार ऐकले. सर्वांना शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.